नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी Uday lad Mazi शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एकतीस मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एकतीस मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचे बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. देशातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव आता विचारायला लागलाय की एकतीस मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओ शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एकतीस मार्चपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजारभाव. या जर प्रश्नाचं अचूक उत्तर घ्यायचे तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कापसाची बाजारभाव पातळी, मागणी पुरवठ्याची एकंदर स्थिती व याचा एकतीस मार्चपर्यंत कापसाच्या भावावरती होऊ घातलेला परिणाम बघावा लागेल. याच्यानंतरच आपण या असणाऱ्या गोष्टीपर्यंत पोहोचू की एकतीस मार्चपर्यंत देशातील बाजारात मग किती वाढणार कापसाचे बाजारभाव. चला तर मग या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव चौसष्ट सेंट्स या या ठिकाणी असणाऱ्या मागच्या काही वर्षातील निच्चांकी स्तरावर कापसाची बाजारभाव पातळी. देशातील कापसाची बाजारभाव पातळी सहा हजार आठशे पासून सात हजार दोनशेच्या दरम्यान. आत्तापर्यंत मार्केटमध्ये जवळपास दोनशे सोळा लाख गाठीच्या आसपास कापूस आलेला आहे. त्यापैकी चौऱ्याण्णव लाख गाठी हा कापूस जो आहे तो सी सी आयकडे गेला आहे. एकंदर तीनशे एक ते तीनशे दोन लाख गाठीपर्यंत कापसाचं उत्पादन होईल. म्हणजे आपण जर विचार केला तर शहाऐंशी लाख गाठी मार्केटमध्ये यायच्या शिल्लक आहेत. दिवसाला होणारी आवक एक लाख गाठीच्या आसपास आहे. पण आंतरराष्ट्रीय बाजारातील मागणी पुरवठ्याची स्थिती व देशातील मागणी पुरवठ्याची स्थिती याच्यामुळे सूचक इशारा मिळतो की भविष्यात कापसाच्या भावात खूप तेजी येऊ शकत नाही.
देशातील बाजारात कापसाची भाव पातळी एकतीस मार्चपर्यंत आहे त्या परिस्थितीतून आपल्याला दोन एकशेची तेजी दाखवताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको, परंतु खूप जास्त होईल असं काही वाटत नाही. सध्या कापसाचा बाजारभाव जो सहा हजार आठशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान आहे तो सुधारून जर सात हजार ते सात हजार तीनशे किंवा चारशे दरम्यान पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. पण इथपर्यंत सुद्धा भाव पोहोचून तो सी सी आयच्या असणाऱ्या बाजारभावापेक्षा कमी आहे आणि याच्यावर जाण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. यामुळे आपण खुल्या बाजारात कापूस विक्री करण्याऐवजी सी सी आयला कापूस दिला तर मला वाटते आपल्या सर्वांचा होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशातील बाजारात कापसाचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.